भाईंदरच्या उत्तन परिसरात 75 वर्षीय व्यक्तीचा निर्घृण खून करून मृतदेह झाडाझुडपात टाकल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी नायगावमध्ये राहणाऱ्या 16 वर्षीय मुलगी आणि तिच्या 17 वर्षीय मित्राला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मृत व्यक्ती नायगावमध्ये स्वतःची कंपनी चालवत होते. 15 फेब्रुवारी रोजी रात्री ते एका 16 वर्षीय मुलीसोबत उत्तन नाका ते डोंगरी मार्गे धारावी देवी मंदिराकडे रिक्षाने प्रवास करत होते. त्यावेळी त्यांनी मुलीच्या पोटावर हात फिरवून अश्लील वर्तन केल्याचा आरोप आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या अल्पवयीन मुलीने आपल्या 17 वर्षीय मित्रासोबत मिळून मृत व्यक्तीचा खून करण्याचा कट रचला. या दोघांनी उत्तन परिसरातील बालेपीर शाह दर्ग्याजवळ मृत व्यक्तीला बोलावून घेतले. त्यानंतर डोक्यात लादी आणि दगडाने मारहाण करून त्यांचा निर्घृण खून केला. पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह झाडाझुडपात लपवून हे दोघे जण पसार झाले. या प्रकरणाचा तपास करत असताना पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. तसेच तांत्रिक तपासाच्या आधारे त्यांनी संशयितांची ओळख पटवली आणि दोघांना ताब्यात घेतले. सध्या आरोपींच्या विरोधात कायदेशीर कारवाई सुरू असून अधिक तपास केला जात आहे.